आमच्या जिवती तालुक्यातील विवादित वनक्षेत्राचा अनेक दिवसापासूनचा प्रश्न आता कुठेतरी मार्गी लागलेला आहे आणि या निर्णयामुळे, ऐतिहासिक निर्णयामुळे आणि बारा हजार शेतकऱ्यांना याचा मोठा दिलासा मिळाला आहे. त्या संदर्भाने ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केली आहे.
याच्यात श्रेय कोण कोणाचे?
यामध्ये मी या देशा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, या विभागाचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, वनमंत्री गणेशजी नाईक, तसेच माजी वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार, माजी केंद्रीय राज्यमंत्री हंसराज भैया अहिर आणि माजी आमदार ॲडव्होकेट संजय धोटे व विशेष करून या प्रकरणाला ज्यांनी गती दिली असे आमचे लोकप्रिय आमदार देवरावदादा भोंगळे यांचे मी विशेष आभार मानणार आहे.
माजी आमदारांनी म्हटलं आहे की हे श्रेय माझं आहे म्हणून, याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
माजी आमदारांनी प्रचारामध्ये फिरत असताना किंवा पाच वर्षामध्ये फिरत असताना या तालुक्यातील प्रश्न पट्ट्याच्या प्रश्नाला कधी हात घातला नाही आणि उलट हे प्रश्न माझ्याने होत नाही अशा प्रकारची वाच्यता जिवतीमध्ये होत असलेल्या उपोषणामध्ये त्यांनी केली होती. त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्यांना प्रश्न विचारला की हा पट्ट्याचा प्रश्न, तर तेव्हा ते आमदार असताना सुद्धा त्यांनी हा प्रश्न उपस्थित करत असताना म्हणाले की मी कोणत्याही प्रश्नाचे उत्तर द्यायला बांधील नाही. तर अशा प्रकारची वाच्यता करून कोणत्याही वचननाम्यामध्ये किंवा कोणत्याही प्रचारामध्ये आपण पट्ट्याचा प्रश्न सोडवतो अशा प्रकारची वाच्यता कधी केलीच नाही, परंतु हे आमचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कधी बोललो नाही अशा प्रकारची वाच्यता करून आज हे श्रेय घेण्याची लढाई म्हणजे एक हास्यास्पद आहे असं मला या प्रसंगी वाटते.